नमस्कार मित्रांनो, मी हर्षल सोनवणे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत D C P S N P S या योजनेअंतर्गत येत असलेल्या कर्मचाऱ्यांचं मिसिंग क्रे क्रेडेन्शियल रिपोर्ट कशा पद्धतीने जनरेट करायचे. सदरील व्हिडिओ हा छोटासा आहे, एक तीन ते चार मिनिटाचा असेल. कृपया आपण व्यवस्थित लक्षपूर्वक बघावा, कारण जे काही आपल्या D C P S N P S धारक कर्मचारी असतील त्यांचे जर का मागील वर्षाचे काही मिसिंग क्रेडिट असतील तर ते आपल्याला शोधण्यासाठी उपयोगी ठरेल. सर्वप्रथम तर आपण या ठिकाणी महाकोश या वेबसाईटच्या पेजवरती आलेलो आहोत. या ठिकाणी बघा आपल्याला सेवार्थ हा टॅब दिसतोय. सेवार्थ या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. सेवार्थचं लॉग इन पेज आपल्यासमोर ओपन झालेलं असेल. या ठिकाणी आपल्याला डी डी ओ लॉग इनला लॉग इन व्हायचं आहे. या ठिकाणी डी डी ओ लॉग इनचा डॅशबोर्ड आपल्याला दिसत असेल. या ठिकाणी बघा आपल्याला दिसतंय वर्कलिस्ट आणि रिपोर्ट्स. आता या ठिकाणी आपण रिपोर्ट्समध्ये जाऊया. रिपोर्ट्समध्ये गेल्याच्या नंतर इथं बघा आपल्याला एक टॅब दिसतोय, missing credential form to entries. या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. या टॅबला क्लिक केल्याच्या नंतर काहीशी अशा पद्धतीची विंडो आपल्यासमोर ओपन झालेली असेल. यामध्ये एम्प्लॉई नेम दिसते बघा आपल्याला. एम्प्लॉई नेमच्या समोर आपल्याला एक ड्रॉपडाऊन लिस्ट दिसते. त्या ड्रॉपडाऊन लिस्टला आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपल्या आस्थापनेवर जे काही N P S D C P S धारक कर्मचारी असतील ते आपल्यासमोर त्यांचे नाव आपल्याला दिसतील. आता या ठिकाणी आपण एका कर्मचाऱ्याचं नाव या ठिकाणी आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. या कर्मचाऱ्याचं नाव सिलेक्ट केल्याच्या नंतर आपल्याला उजव्या हाताला बघा दोन बटन दिसत आहेत, जनरेट रिपोर्ट आणि रिसेट. जनरेट रिपोर्टला आपल्याला क्लिक करायचं आहे. जनरेट रिपोर्टला क्लिक केल्याच्या नंतर आपल्यासमोर अशा पद्धतीचा एक रिपोर्ट ओपन झालेला असेल. आता या ठिकाणी बघा serial number, employee registration number, employee name, designation, joining date, current D D O. आता करंट डी डी ओच्या खाली नल आहे, म्हणजे ज्या आस्थापनेवर आपण आता काम करतोय त्या आस्थापनेवरचा आपला मिसिंग क्रेडेन्शियलचा रिपोर्ट हा नल आलेला आहे. आणि खाली बघा आपल्याला दिसतोय मिसिंग मंथ आणि इयर. आता मे दोन हजार तेरा चौदा आणि डिसेंबर दोन हजार वीस एकवीस. डिसेंबर दोन हजार वीस एकवीसचं बिल जनरेट झालं नसल्याकारणाने आपल्याला तिथं डिसेंबर दोन हजार वीस एकवीस हे दिसते, त्याकडे आपण दुर्लक्ष करायचं. परंतु मे दोन हजार तेरा चौदा ह्या महिन्याचं आपलं मिसिंग क्रेडेन्शियल आपल्याला दिसतंय. त्या महिन्याचं मिसिंग क्रेडेन्शियल आपण संबंधित कोषागार कार्यालयाशी संपर्क साधून ते क्लिअर करायचं आहे. अशा पद्धतीने आपण N P S D C P S अंतर्गत येत असलेल्या कर्मचाऱ्यांचे मिसिंग क्रेडेन्शियल रिपोर्ट जनरेट करू शकतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. Thank you.